विश्ववंदनीय महामानव शांतिदूत तथागत भगवान बुद्ध, महान श्रेष्ठ असा पवित्र बौद्ध धम्म, त्याच त्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भगवंताने निर्माण केला असा तो आदरणीय पूजनीय भिक्खू संघ, तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी माणूस बनविलं, स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना विनम्र अभिवादन करून सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, आपण BUDDHABHUMI MAVSALA या धार्मिक चॅनलवरती आपण बौद्ध धर्मातील महत्त्वपूर्ण ग्रंथ ज्याचं नाव आहे धम्मपद, या धम्मपदाची आपण मागील व्हिडिओमध्ये सविस्तर आपण माहिती घेतलेली आहे. या धम्मपदामध्ये एकूण 26 वग्गा आहेत आणि या 26 वग्गापैकी पहिला वग्ग जो आहे तो यमक वग्ग आणि या यमक वग्गामध्ये पहिली गाथा आपण आज बघणार आहोत. ती पहिली गाथा अशी आहे. Mano pubbangama dhammā, mano seṭṭhā manomaya, manasā ce paduṭṭhenaṃ bhāsati vā karoti vā, tato naṃ dukkhamanveti cakkaṃ va vahato padaṃ. Tathagata भगवान बुद्ध या पहिल्या गाथेमध्ये म्हणतात, मनोपुब्बंगमा धम्मा म्हणजे माणसाचं मन हे मुख्य आहे. मनोमया ते मनोमय आहे. जो मनुष्य मळलेल्या मनाने बोलतो अथवा कार्य करतो त्या माणसाच्या पाठीमागे अशा पद्धतीने दुःख लागते की ज्याप्रमाणे आपण बघतोय की बैलगाडीला जुंपलेल्या बैलाचा पाठलाग त्या गाडीचे चाके करतात, त्याच पद्धतीने जो मनुष्य मळलेल्या मनाने बोलतो, मग मळलेलं मन म्हणजे रागाचं मन, द्वेषाचं मन, क्रोधाचं मन, अहंकाराचं मन, तिरस्काराचं मन. कारण माणसाचं मन हे मुख्य आहे. चांगल्या वाईट गोष्टी ह्या मनातून तयार होतात. एखादं कृत्य चांगलं करायचं असेल तर तेही मनामध्ये तयार होतं पहिले. एखादी वाईट गोष्ट करायची असेल मनुष्याला तर तेही पहिले मनामध्ये तयार होते आणि मग त्या विचाराप्रमाणे मनुष्य आपल्या कायेने म्हणजे शरीराने तो कृती करतो. आणि म्हणून बुद्ध म्हणतात, जो मनुष्य मळलेल्या मनाने बोलतो अथवा कार्य करतो त्या माणसाच्या पाठीमागे अशा प्रकारचं दुःख लागतं. एकदा भगवान बुद्ध एक वेळेस श्रावस्ती येथील अनाथपिंडकाच्या विहारामध्ये वास्तव्य करत असताना भिक्खू संघामध्ये भिक्खू चक्खुपाल नावाचा एक भिक्षू, आंधळा भिक्खू राहत होता. तो दोन्ही डोळ्यांनी भीत आंधळा होता आणि तो अरहंत होता. परंतु तो चक्खुपाल नावाचा भिक्खू आंधळा भिक्षू राहत होता, तो अरहंत होता, परंतु दोन्ही डोळ्यांनी तो आंधळा असल्या कारणाने त्या अंध भिक्षू अर्थात चक्खुपाल नावाच्या भिक्खूच्या पायाने चालताना अनेक प्रकारचे किडे, मुंग्या, जीव जंतू असे जीव चेंगरून मृत्युमुखी पडत असत. तेव्हा एके दिवशी त्या जेतवनातील भिक्खूंनी भगवंतांना वंदन करून भगवंताच्या डाव्या बाजूला बसून भगवंताला काही भिक्खूंनी विचारपूस केली की भगवान, चक्खुपाल नावाचा भिक्खू हा दोन्हीही डोळ्यांनी भीत आंधळा आहे, परंतु तो चक्खुपाल नावाचा भिक्खू हा अरहंत आहे. मग त्यांच्या पायाखाली जे जीव जंतू, किड्या मुंग्या यांचा चेंगरून त्यांच्या पायाखाली जीव जात आहे, त्यांच्या पायाने हिंसा होत आहे. एवढे भाग्यवान असून त्यांच्याकडून जीवहिंसा व्हायला नको होती. त्यावेळेस भगवंतानी ही गाथा आहे. आणि भगवंत म्हणतात की ज्या माणसाच्या, मग ते या जन्मातले कर्म असेल किंवा पूर्वजन्मातले कर्म असतील, त्या माणसाच्या अकुशल कर्मामुळे त्या माणसाच्या पाठीमागे अशा प्रकारचं दुःख लागत असते. म्हणून भगवंतानी या पहिल्या गाथेचा अर्थ आपण नीट समजून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तसंच या धम्मपदामध्ये भगवंत पुन्हा याच धर्तीवर दुसरी सुखाची गाथा सांगताना बोलतात. भगवंत म्हणतात, मनोपुब्बंगमा धम्मा, मनो सेट्ठा मनोमया, मनसा चे पसन्नेनं भासति वा करोति वा, ततो नं सुखमनवेति छायावनपायिनी। भगवंत म्हणतात, माणसाचं मन हे मुख्य आहे, ते मनोमय आहे, ते श्रेष्ठ आहे. जो मनुष्य चांगल्या मनाने बोलतो अथवा चांगल्या मनाने कृत्य करतो, त्या माणसाच्या पाठीमागे अशा प्रकारचं सुख लागते की ज्याप्रमाणे आपल्या स्वतःची सावली ही सतत पाठलाग करत असते, त्याच पद्धतीने जो मनुष्य चांगल्या मनाने बोलतो अथवा कार्य करतो, त्या माणसाच्या पाठीमागे आपल्या सावली समान नेहमी 24 तास सुख प्राप्त होत असते. या वेळेला भगवंतानी एका प्रसंगी ही गाथा बोललेली आहे. तथागत भगवान बुद्ध श्रावस्ती येथील अनाथपिंडकाच्या जेतवन विहारामध्ये वास्तव्य करत असताना अदिन्न नावाचा एक ब्राह्मण की जो फार अतिशय कंजूस होता, त्याचा एकुलता एक मुलगा त्याला एकुलता एक मुलगा असून तो एकुलता एक मुलगा आजारी पडला असताना धनाची बरबादी होऊ नये म्हणून त्या एकुलत्या एक मुलाच्या आजारपण नीट करण्यासाठी आपल्या पैशाची खर्च होऊ नये म्हणून, धनाची बरबादी होऊ नये म्हणून या उद्देशाने त्या एकुलत्या एक मुलाची काळजी न घेता मुलगा मृत्यू पावला आणि त्या नगरामध्ये भगवान भिक्षाटन करायला गेले असताना त्यांनी हे अंतरस्थ म्हणजे भगवंतानी ते अंतर्ज्ञानानं, दिव्य ज्ञानानं ते जाणलं, ओळखलं आणि त्या मुलाचे चित्त प्रसन्नतेने, शुद्ध मनाने शरीराला सोडून त्या मुलाचा देह देवलोकामध्ये जन्म घेतला. इतरांना कळल्यानंतर भगवान बुद्धाकडे सर्वांनी जाऊन भगवंताला म्हणाले, मी दान दिले नसताना, पूजा केली नसताना, धर्म केला नसताना तरीसुद्धा फक्त प्रसन्न मनाने देवलोकामध्ये उत्पन्न होऊ शकला. त्यावेळी भगवंतानी ही गाथा उच्चारून त्या अदिन्न नावाच्या मुलाचे मन समाधान केले. बुद्ध यामध्ये म्हणतात की मनुष्याने या जन्मातला असो का मागच्या जन्मातला असो, ज्यांनी जे कुशल कर्म केले असतील, पुण्यकर्म केले असतील, तर त्या माणसाला सुख प्राप्त होतं. जसं की आपली स्वतःची सावली ही सतत आपल्या सोबत राहते. आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, आपण आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना अगदी झोपेतून उठलं तेव्हापासून ते रात्रीच्या झोपेच्या क्षणापर्यंत आपण दररोज आणि दररोज आपण अशा प्रकारचं सत्कर्म करत राहावं, कुशल कर्म करत राहावं, पुण्यकर्म करत राहावं की जेणेकरून आपल्याला नेहमी आणि नेहमी सुख आणि सुख आपल्या पाठीमागे धावत राहील, जेणेकरून आपल्या पाठीमागे दुःख लागणार नाही, याची आपण आपल्या जीवनामध्ये काळजी घेऊन आपण आचरण करत राहावं. आजच्या मंगलमय प्रसंगी या यमक वग्गातील पहिल्या दोन गाथा आणि त्यांचा अर्थ आणि ते गाथा भगवंतानी केव्हा कुठल्या प्रसंगी त्या गाथा बोलल्या हे आज आपण या ठिकाणी बघितलं. इथेच थांबूया. आजच्या मंगलमय प्रसंगी तुम्हा सर्वांचं मंगल हो, तुम्हा सर्वांचं कल्याण हो, तुम्हा सर्वांचं हित हो. आपणा सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, बल प्राप्त होत राहो. तुम्हा सर्वांना दीर्घ आयुष्य लाभो, अशी उदात्त मंगल कामना व्यक्त करतो आणि मी थांबतो. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.